हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो. आपण आज मी आलो आहे घोटी इगतपुरी कावणे इथं. इथं माझ्या मम्मी ते राहता, मी पेठला राहतोय. तर बघा, काल भाऊबीज म्हणून मी इकडं आलो आहे घोटीला. हे बघा, घर तुम्ही बघू शकता. श्री कपिलधारा महामुनी आश्रम, श्री क्षेत्र कपिलधारा तीर्थ स्वर्ग आश्रम. तर मित्रांनो, इथं आपले श्रीराम, राम लक्ष्मण सीता यांचं मंदिर, हनुमान यांचं मंदिर आहे हे. तर चला मध्ये दाखवतोय तुम्हाला मी. बघा, हा मेन गेट आहे, एंट्री. इथे एंट्री गेट आहे हा. इथं इथून सरळ खाली जावं लागतं. आणि तुम्ही बघू शकता, हा आपल्या कावनाई गावचा मंदिर आहे श्री कपिलधारा. तर तुम्ही ह्यावरतून तिथं लोक बघू शकता, व्ह्यू बघा कसा आहे, एकदम डोंगर भाग, मंदिरं वगैरे. तर चला आता खाली दाखवतोय तुम्हाला अजून. आणि मित्रांनो, इथे तुम्ही बघताय आपले नाही का सिंहस्थ कुंभमेळा सुद्धा वगैरे इथे सगळं भरतोय. फुल कुंभमेळा चालतोय इथं आणि यंदा सुद्धा कुंभमेळा आहे. तर तुम्ही येऊ शकता इथं कुंभमेळा बघायला. भरपूर अशी गर्दी राहते इथं, साधू संत येतात सगळे काही. बघा इथं. आणि तिथं आपला कुंड आहे, पाण्याचा कुंड. चला जवळ जाऊन बघूया. तर हा बघा, फायनली आपल्या मंदिराचा लुक आहे. इथं मस्त दोन मोठे मोठे हत्ती वगैरे. इथून आपल्या इथं मध्ये एंट्री टाकू शकतोय. हे बघा, पण मंदिरात मध्ये एंट्री टाकतोय. हे बघा, तर मधचा आपण बघू शकता, मधीचा लुक कसा आहे बघा.
नंतर मित्रांनो आपण इथं खालच्या मंदिरात जातोय. इथं आपलं महादेवांचं मंदिर आहे हे, ईश्वरपिंड वगैरे काही सगळं इथं आहे. हो आलोच. चला मित्रांनो, इथं आपले आजी आजोबा आहेत, त्यांचा एक फोटो काढून मागता येते. आपण एक त्यांना मस्त फोटो काढून देऊ. ए चप्पल बाहेर काढ रे, दे आजी माझ्याकडं. जा तुम्ही पण बसा बाबांसोबत. तर मित्रांनो बघू शकता आपला छोटासा कुंभ आपलं हे आहे, कुंड आहे हा, आणि त्याच्यात मासे वगैरे तुम्हाला बघता हे बघा, भरपूर असे वेगळे वेगळे प्रकारचे मासे वगैरे आहेत. हे लोक याच्यात पैसे वगैरे टाकता. आणि मित्रांनो गाईच्या तोंडातून जे पाणी पडतंय ना ते डायरेक्ट किल्ल्यावरतून येत आहे. हे बघा, मासे मासे तुम्हाला दिसत असतील. हे बघा पूर्ण मासे वगैरे सगळं काय आहे. इकडून काढू का? ठीक आहे. तर ना मित्रांनो आजी आजोबांचा एक फोटो काढून पण घेऊया त्यांना.
झालं पाहिजे.
हो हो सगळंच येत आहे.
अरे thank you.
कुठले म्हटले तुम्ही?
Savdekar sir म्हणून नाशिकला असतो.
नाशिकला राहता का?
हा, मी हेडमास्तर होतो, मॅडम पण हेडमिस्ट्रेस होते ते पंचवटीमध्ये.
हां हा ना, हा का, हा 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 नाशिकहून आले तुम्ही फिरायला?
हो, फिराय नाही आता मुलांना ते गेले वरती बघायला.
हा हा किल्ल्यावरती गेलेत ना?
आपण नाशिकमध्ये राहून तीर्थक्षेत्र जवळच्या जवळ माहिती नाही असं, म्हणून एकदा या निमित्तानं लांब लांब कुठे जायचं म्हणून हे हे राहिलेलं होतं पाहायचं.
बरोबर बरोबर. हा हा बरोबर.
खूपच छान आहे आणि पावित्र्य केवढं आहे, म्हणजे शेगावचे महाराज, प्रत्यक्ष शंकर, राम राम हे सर्व इथे दाखवलेलं आहे.
नाही लय भारी लय भारी. आणि तिथं गेलते का तुम्ही? हा ते पाणी ना बाबा म्हणजे बरोबर. आणि तिथं गजानन महाराजच्या मंदिरावरती गेलते का तुम्ही?
हो हो, तिथे नाही गेलो अजून.
हा तिथं पण जा, तिथं पण लय भारी आहे तिथं पण.
नाही अजून शेगावला आम्ही गेलोय दोन तीनदा.
हा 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 तसेच आहे तिथं पण मस्त आहे सगळं बघणं.
तुम्ही कुठे असता?
मी इथंच म्हणजे मी मामाकडे पेठला राहतोय, पेठला राहतोय मी, पण इथं मम्मी राहती माझी.
पेठला? काय असं आहे का?
मग काल आजची भाऊबीज, मग काल मी आलोय आज इथं असं त्याच्यामुळं.
अरे वा, बरं, thank you.
हो
पेठला मी हर्सुलला होतो सर्व्हिसला, हर्सुलला पस्तीस वर्ष.
हा ना, हा हा बरोबर. तर चला बाबांशी संवाद गाठला आहे आपण मस्त. तर आता तुम्हाला मी अजून पुढचं मंदिराचा लुक दाखवतोय.
तर चला मित्रांनो, आता इथं कुलूप वगैरे लावून घेत आहे आता. तर आता एंट्री बंद आहे इथं. भाई एंट्री नहीं रहती क्या अंदर?
पहिले इकडे व्हायचा कुंभमेळा, इकडे व्हायचा, नंतर तिकडे गेले.
अभी एंट्री बंद हो गया इधर?
हाँ हाँ,
कितने टाइम तक?
बंद ही रहेगा. किसी को इधर वो पानी लेना हो तब खुलता है.
हाँ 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 हाँ
इधर आदमी गिर जाते हैं ना आदमी.
बराबर. हाँ बच्चे बच्चे गिर जाते ना इसलिए.
हाँ
इसमें एक पत्थर था ना,
हाँ, वो निकाल दिया.
निकल दिए क्या अभी? पानी के ऊपर तैरता था वो.
हाँ
बराबर. वो मेरे पिताजी लेके आए थे रामेश्वर से.
हाँ
हाँ उन्होंने लाया था वो, वाइट वाइट वाला था वो.
हाँ.
तर मित्रांनो इकडं बघा, आपले हे आपलं मारुतीचं स्थान आहे. मुकुल इकडे ये मला. हे बघा आपलं जय बजरंगबली. कोण आहे बेटा? कोण? आ? हनुमान. दुसरा काय त्याचं नाव? मगाशी काय सांगत होतास तू? अंजनीच्या सुता आहे ना? हा. तर मित्रांनो बघू शकता माझ्या मुकुलचा हा अंजनीचा सुता हा बघा. तर आता चला तुम्हाला मध्ये दाखवतोय मी. बघा ना नंदी, नंदी बैल. आणि इथं आपले ईश्वरपिंड हे बघा. अशा प्रकारे बघू शकतो मित्रांनो, खूप मस्त असं मंदिर आहे हे कावनईचं. तुम्ही एकदा तरी व्हिजिट करा इथं, नाही का पाहण्यासारख्या भरपूर काही गोष्टी आहेत इथं कावनईमध्ये. हे बघा, इकडनं राऊंड टाकतोय आता. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. इथं बघू शकता मित्रांनो, इथं आपलं महालक्ष्मीचं सुद्धा मूर्ती आहे. हे बघा इथं इकडनं सुद्धा एक आहे. आपल्या इथं गजानन महाराजांचं सुद्धा आहे. हे बघा, हा बघा, चला मित्रांनो, आता मधीचं तर सगळं दर्शन झालंय आपलं. हे बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो, भाविकांची गर्दी बघा कशी. हे बघा, भरपूर अशी गर्दी राहते इथं. आणि इथं इकडनं चल मुकुल, इकडनं चल, इकडनं चल. इथं बघू शकता मित्रांनो, आपलं मोठा इथं कुंड आहे पाण्याचा. इथं महाशिवरात्रीला सुद्धा यात्रा भरती कुंभमेळ्यासाठी, म्हणजे काही जर कार्यक्रम राहिले तरी इथं आंघोळीसाठी ही सोय आहे. इथे सगळेजण आंघोळी वगैरे करतात, तीर्थ तीर्थस्नान वगैरे. हे बघा इथं जे तुम्हाला मी मगाशी दाखवलं ते छोटं हे आहे कुंड आणि हे मोठं वालं आहे. ह्याच्यात सगळेजण आंघोळी वगैरे करतात. आणि मित्रांनो इथं बघा, हे जे पाणी आहे ना, हे आपल्या ज्या गाईच्या मुखातून जो पाणी पडतंय हे ह्या म्हणजे बारा महिने चालू राहतंय हे ते पाणी बारा महिने सुद्धा असं चालू राहतंय. किती उन्हाळा राहिला तरी इथे पाणी चालू राहतंय. आणि मित्रांनो हे पाणी माहिती आहे का कुठून येतंय? मग तुम्हाला दाखवतो एक मिनिट.
किल्ला किल्ल्यावर
आणि इथं बघू शकता आपले बजरंगबली, मोठे बजरंगबलींची मूर्ती इथं बघा.
अंजनी
जय बजरंगबली मुकुल, जय बजरंगबली. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान.
रामाचं वरदान.
तुला गाणं येतंय ना? मग हे बघा मित्रांनो, हे परिसर आहे इथं. आणि समोर हॉल, इथं लग्न वगैरे बाहेरून जे माणसं येतात त्यांचे लग्न इथं केले जातं. हॉल आहे सगळं, मंदिराचा एवढा परिसर आहे मित्रांनो. हे बघा, पहिलं मित्रांनो हे एकदम छोटं होतं आणि नाही का छोटं असल्यामुळे दोन साईडून फक्त उंच उंच जागा केलेल्या. आता हे पूर्ण काढून त्यांनी परत डबल बनवलं हे.
पूर्ण थोडंसं साईज मोठी केली दगडांचं पूर्ण. नाही तिकडे दगडा वगैरे काहीच नव्हतं, सगळं एकदम माती वगैरे सगळं तसंच होतं. पण आता सगळं कॉन्क्रीट करून एकदम त्यांनी म्हणजे जागा एकदम क्लीन करून टाकली मस्त, हिंडायला फिरायला ताणच ठेवला नाही इथं. आणि मित्रांनो हे जे गाईच्या मुखातून जे पाणी पडतंय ना, तर बघा ते हे किल्ल्यावरून पडतंय, इथून येतंय हे पाणी. हे बघा हा किल्ला आहे, हा कावनाईचा मोठा किल्ला आहे मित्रांनो हा. आणि तिथे सुद्धा एक मोठं तळं आहे मित्रांनो. आता तिथं जायला काय मला वेळ भेटणार नाही, कारण तिथं चढायला तर जवळपास एक दीड तास लागतोय, वरती फिरणं हे ते. आता परत मला घरी जायचं आहे, त्याच्यामुळं काही इतका मला वेळ भेटणार नाही तिथं. नाहीतर तिथं पण मित्रांनो भरपूर मोठा तळा आहे आणि त्याच्यात सुद्धा इतकं पाऊ म्हणजे पाणी राहतंय ना का ते उन्हाळाभर सुद्धा कमी होत नाही, इतकं पाणी राहतंय तिथं. आणि हे मित्रांनो हे तेच पाणी आहे, हे जे गाईच्या मुखातून पडतंय ना हे तिथून पाणी येतंय. तर चला मित्रांनो, तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Tata, bye bye, see you.